घेत नाही. तुम्ही सर्वांनी इतका वेळ पेशन्स ठेवला. या ठिकाणी चिल्ड्रन हार्ट फाउंडेशन विरार चे संचालक श्री संदीप सिंग आणि आपले सर्वांचे लाडके राहुल रॉय मुळे यांच्या संयुक्त विद्यमाने आज जो स्पर्धा परीक्षेचा परीक्षेचा जो कार्यक्रम होता, आयोजित केला होता, त्याबद्दल त्यांचं आभार मानतो, कारण ही काळाची गरज आहे. आपल्या राहुल रॉय मुळे नेहमी अशा सोशल सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असतात. त्यांना एक प्रकारची आवड आहे. का करतात याचं उत्तर नाही, पण करतात. आवड असते काही काही लोकांना समाजकार्याची. उत्तर उत्तर त्यांच्याकडून, त्यांच्या हातून अशी समाजसेवा होत राहो आणि जीवनात ते कुठेतरी यशस्वी हो. त्याचप्रमाणे आपण सर्व विद्यार्थी देखील आपल्या जीवनात यशस्वी होऊ. इतकं बोलून दोन शब्द संपवतो.